बातमी आंतरराष्ट्रीय स्तरावरून आहे. इराणच्या अणुऊर्जा संघटनेच्या प्रमुखांनी मोठा दावा केलाय. आम्ही आमचा अणु कार्यक्रम सुरू ठेवू असं इराणनं सांगितलंय. आम्ही अणुस्थळावर झालेलं नुकसान त्वरित दुरुस्त करू असं देखील इराणनं सांगितलेलं आहे. इराणच्या अणुऊर्जा संघटनेच्या प्रमुखांनी हा मोठा दावा केलेला आहे. इराणनं अण्वस्त्र विकसित करू नयेत याच अनुषंगानं या युद्धाला सुरुवात झाली होती. इस्रायलनं इराणवरती हल्ला केला होता. त्यासोबतच UN मधील देशांचं देखील हेच मत होतं की इराणनं अण्विक शस्त्रांचा विकास करू नये आणि त्यानंतर अमेरिकेनं इराणच्या अनेक आण्विक तळांवरती हल्ला केला होता. इस्रायलनं देखील हल्ला केला होता. फोर्डोचा आण्विक तळ, esfahan चा आण्विक तळ हा पूर्णतः उद्ध्वस्त करण्यात आला होता आणि त्यानंतर आता युद्धबंदीची घोषणा झाली आणि आता इराणनं पुन्हा एकदा आम्ही आमचा अणु कार्यक्रम सुरू ठेवू असं सांगितलेलं आहे. इराणच्या अणुऊर्जा संघटनेच्या प्रमुखांनी हा मोठा दावा केलाय. आणि इराणला इस्रायलच्या संरक्षण मंत्र्यांनी गंभीर इशारा दिला. इराणनं युद्धबंदीचा करार मोडल्यास जोरदार प्रत्युत्तर देऊ असं इस्रायलनं सांगितलं. युद्धबंदीचं उल्लंघन झाल्यास tehran वर हल्ला करू असं israel म्हणतोय. इस्रायलनं इराणला हा गंभीर इशारा दिलाय. युद्धबंदीची घोषणा झाल्यानंतर tel aviv, हैफामधल्या अनेक jerusalem मध्ये देखील स्फोटाचे आवाज आले होते आणि त्या पार्श्वभूमीवरती इस्रायलनं इराणला हा इशारा दिलाय.